नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आता आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे बारा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे साठ क्विंटल, किमान दर चार हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव जिल्हा बीड आवक आली आहे तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमाल दर चार हजार दोनशे एक्केचाळीस.